मॅनेंजायटिसची केस आहे आणि या रेडीला अजिबात दिसत नाही. त्याचे सिम्पटम बघा. मॅनिक असल्यामुळे अशा पद्धतीची लक्षणं दिसतात. जरा उठवा तिला.
उठाय पण येणं झालं त्याला.
उठ उठ उठ, अरे राख, उठ उठ
उठाई नाही, उठाई ना झालं तिला.
उठवा.
उठ, अरे बॅक, उठ.
मागणं उचला.
उठलं बाबा, दोघ उठलं, दोघ दोघ.
या इथं मी उठते. उठ उठ उठ.
मग काठी घेतली.
मान खाली करा व्यवस्थित.
थांब.
हं.
होऊ शकतं का?
हा, अचानकच होतो,
आवड तुला काठी घेत ते मला हे इधर तुला ही घे.
अचानकच होतो हा प्रॉब्लेम. तसा अं, लक्ष देत नाही लवकर. आणि हे असं झालं की मग जनावर कुठे जातात, धडकतात, पडतात, लोळतात, गडागडा लोळतात, दिसत
मला या मोठी मोठी एवढी मोठी काठी हे म्हणून एवढी मोठी
अहो, तसं तसं
नाही, खात नाही, पित नाही.
मला हे मला
आम्हाला काय प्रकार बघायला मिळालाच नाही.
हं.
मी आली आपली, म्हटलं आता धार काढावी म्हणून सोडाय गेली, सोडले बरं का इथं.
हं.
बापा.
हं.
तर मी सो- रोज सोडताना कसं मला इतकं मारतं हे करतं आणि तरी मी आपल्या त्याला सोडते ना लगेच म्हशीकडं, तर ते इकडे इकडे जायला लागलं, असं असं ताटत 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 गेलं इकडं.
हं. हां.
तर पुन्हा मी म्हटलं बाई काय झालंय?
हं.
तर मिलिंदला म्हणलं, अरे मिलिंद काय झाले रे म्हटलं, अं, म्हशीकडे पण जायना झाल्या रेडी. तर मला म्हणलं था, मी म्हटलं अरे पोट, मी त्याला म्हटलं पोट फुगला असेल.
हं. नाही, ते नाही होईल चांगलं बरं का, काय काय काळजी करायसारखं नाही. आणि सांगतो की मी औषध आणाच आणि संध्याकाळी पण मी येऊन बघून जातो,
बरं आता दुसरं काय औषध काय? हं. हं. चालतंय.
ए गपकी, ठेव की तिकडे.
म्हणजे तुम्हाला टेन्शन नको.
का मग तसं करताय?
हं.
ठेवू का मग? जाऊ का?
हां.